नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवूयात शाबू वडे. शाबू वडेसाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या शाबू भिजवलेला. त्यामध्ये मी आलं आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. 4 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागेल त्यामध्ये. नंतर 1 चिमटभर साखर, चवीपुरते मीठ. नंतर आपण जरा चिरलेली कोथिंबीर टाकू यामध्ये. अर्धा लिंबू पण पिळत आहे मी त्यात, चव जरा चांगली येईल शाबू वड्यांसाठी. आणि चवीपुरते जरा असे चिमटभर चटणी टाकत आहे, मिरची पूड. नंतर आपण इथे 2 बटाटे स्मॅश करून मी टाकत आहे. हे सर्व मिश्रण आपण छानपैकी एकत्र मळून घ्यावे. मळून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यावे लागतील. गोळे तयार करून घेऊया आपण. गोळे तयार झाल्यावर आपण त्याला जरा प्रेस करून जरा चपटे तयार करून घ्यायचे. त्यानंतर आपण सर्व गोळे मी इथे तयार करून घेत आहे. तर आता तेल तापवायला ठेवणार आहे मी. इथे माझे सर्व गोळे तयार करून घेत आहे पहिल्यांदा मी. हे बघा, तयार झालेले आहेत माझे गोळे. आता मी तेल तापवायला ठेवणार आहे. चला, तेल तापले काय बघूयात आपण. तेल जरा चांगले कडकडीत तापल्यावर मगच आपण ह्याच्यामध्ये वडे एक एक करून सोडायचे. आपण छान खरपूस असे वडे तयार तळून घ्यायचे, त्यामुळे ते वडे कुरकुरीत आणि मस्त तळून होतील. खायला पण खूप छान लागतात हे वडे चटणीबरोबर. इथे मी शेंगदाण्याची चटणी देखील करणार आहे. आता एक साईड भाजलेले आहेत आपले वडे, दुसऱ्या साईडनं आपण भाजून घेऊ. चला, वडे तयार झालेले आहेत आपले. बघा कसे छान मस्त कलर देखील छान आलेला आहे त्याला आणि कुरकुरीत पण छान झालेले आहेत ते खुसखुशीत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आज हा बेत केला आहे. त्यानंतर आता आपण प्लेटिंग सुरू करू. शेंगदाण्याची चटणी मी तयार करून घेतलेली आहे. त्याबरोबर मी आता राजगिऱ्याचे लाडू देखील इथं आणलेले होते, ते पण आपण उपवासासाठी घेऊ. उपवासाचे पापड देखील आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.